ओबीसीचा महाएल्गार, ओबीसी आरक्षण बचाव यासाठी झटणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व आबा वाघमारे यांनी ओबीसी बांधवासाठी या आरक्षण बचावासाठी सतत नऊ दिवस आमरण उपोषण केलेले आहे व आज आमरण उपोषणची सांगता झाल्यानंतर त्यांनी मा जिजाऊ या ठिकाणी, सिंदखेडराजा या ठिकाणी ते मा जिजाऊच्या चरणी नतमस्तक होऊन पुढील प्रवासासाठी निघाले. त्यांनी इथे दिलेल्या त्यांच्या ओबीसी बांधवासाठी व आरक्षण बचाव यासाठी त्यांनी दिलेल्या त्यांच्या प्रतिक्रिया. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
देताच येत नाही त्या समाजासाठी आरक्षण मागून काय, सरकार तुमचं आहे, आमदार तुमचे आहेत, मुख्यमंत्री तुमचा आहे, म्हणून काही करता येणार नाही. कारण आज आजपर्यंत संविधानावर चालतंय आणि ते संविधान या बहुजनांच्या बापाने बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे मी जरांगेंना आव्हान देतोय की तुम्हाला या ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावून देणार नाही.
गेली नऊ दहा दिवस आम्ही वडीगोद्री येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती एस बी सींच्या हक्क आणि अधिकाराविषयी आम्ही आमरण असं उपोषण केलं. आमचे मित्र नवनाथ आबा वाघमारे आणि आम्ही हे उपोषण करत असताना या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या तालुक्यामधल्या हर एक जातीपंथाचा माणूस आमच्या उपोषणाला आम्हाला सपोर्ट करायला आला, आमचं मनोधैर्य वाढवायला आला आणि तुम्ही जी मागणी करताय ते आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सांगायला आला. आमचं उपोषण स्थगित झाल्यानंतर आम्ही वीरा मेडिसिटी जालना येथे ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर तीन चार दिवस तिथं जनतेची रीग लागली. मग आम्ही डिस्चार्ज आज आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही ठरवलं की लोकां लोकांची एवढी मागणी आहे, प्रत्येकजण आमच्या गावाकडं बोलवतोय, प्रत्येकजण आपल्या तालुक्याला जिल्ह्याला बोलवतोय. आम्ही ठरवलं की या महाराष्ट्रामधल्या पहिल्या ऊर्जा स्रोतांना आपण अभिवादन करूया. अभिवादन करत असताना आधीमध्ये जेवढी लोकं आपल्याला भेटतील तेवढ्या लोकांशी संवाद साधूया आणि ही ऊर्जा घेऊया. आणि हा आमच्या सगळ्या अठरा पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे, हा आमच्या बहुजनांचा महाराष्ट्र आहे, हे एकदा झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला आपण दाखवूया. हे सरकार काही लोकांचं आंदोलन सुरू झालं की त्यांना रेड कार्पेट घालतं आणि आमच्या ओबीसीच्या वेदनांकडं, आक्रोशाकडं, आमच्या हक्क अधिकाराकडं, आमच्या बजेटरी तरतुदीकडं, आमच्या स्कॉलरशिप्सकडं, आमच्या या बांधवांच्या भावनांकडं हे सरकार लक्ष द्यायला, मायबाप सरकार लक्ष द्यायला अजिबात तयार नाही. आणि ही वेदना कुठंतरी या शासनाच्या दरबारी मांडावी. आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी आलोय आम्ही. या महाराष्ट्रामध्ये नव्हे देशामध्ये एक स्वाभिमानाचं राज्य निर्माण करणाऱ्या रयतेचा राजा छत्रपती शिवरायांच्या मातोश्री, की ज्या मातोश्रीने असं स्वप्न माझ्या शिवरायांच्या मनामध्ये पेरलं त्या राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलोय आणि या राष्ट्रमाता जिजाऊंना आम्ही अभिवादन करतोय. तुमची रयत आज उघड्यावर आली. तुमच्या रयतेबद्दल कोणी सहानुभूतीपूर्वक विचार करत नाही. तुमच्या या रयतेच्या हक्क आणि अधिकारामध्ये, बाबासाहेबांच्या हक्क आणि दिलेल्या हक्क आणि अधिकारामध्ये काही लोक झुंडशाहीच्या जोरावर जर उद्या घुसली तर या गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परेट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, परी, बेरड, बेडर, रामोशी, एस बी सी या सगळ्या जातींच्या जाती जातीचे तरुण या सगळ्या लोकांच्या स्पर्धेला टिकू शकणार नाहीत. कुठेतरी पंचायत राजमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एखादा सुतार नगरसेवक दिसतोय, एखादा कुंभार सरपंच दिसतोय, एखादा घडशी, घडशाला तर आजही गाव गावच्या गावगाड्यामध्ये घर बांधायला जागा उपलब्ध झाली नाही, पारद्याला झाली नाही, नाथपंथी डबरी गोसावीला झाली नाही, कुडमुड्या जोशाला झाली नाही, मेडंग्या जोशाला झाली नाही. हे हा हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र नाही, हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र नाही. मा जिजाऊ, तुम्ही या रयतेकडे लक्ष द्यावं आणि उठसूट तुमचं नाव घेऊन या सत्तेमध्ये बसलेल्या सगळ्या आमदार खासदारांना सद्बुद्धी मिळावी, मुख्यमंत्र्यांना सद्बुद्धी मिळावी की आमच्या ओबीसींचा आवाज ऐका, तुम्ही या वेदना ऐका. यासाठी आम्ही आज राष्ट्रमाता जिजाऊंच्या जन्मगावी आलोय. आम्ही संध्याकाळी पोहरादेवीला जात आहोत. उद्या सकाळी आम्ही उद्या सकाळी गोपीनाथ गडावर जात आहोत, संध्याकाळी भगवान गडावर जात आहोत, परवा दिवशी मातोश्री अहिल्यादेवींच्या जन्मगावी चौंडीला जात आहोत. ही आमची ऊर्जा या आमच्या ओबीसींच्या भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये सार्थ विश्वास, कॉन्फिडन्स, तुम्ही पुढं आलं पाहिजे. तुम्ही तुमचं मत, संविधानानं तुमच्या मताला अधिकार दिलाय, तुमचे हक्क आणि अधिकार वाचवण्यात जर ही लोक नालायक ठरत असतील तर तुम्ही पुढं आलं पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला राज्यकर्ती जमात बनलं पाहिजे, तुम्हाला निर्णय प्रक्रियेत आलं पाहिजे. हा माणसांच्या मनामधला विश्वास जागवण्यासाठी आम्ही ही अभिवादन यात्रा काढली.
सर, इतर राजकीय नेते आरक्षणाच्या बाबतीत म्हणतात की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण सरकारने आता वाढवलंच पाहिजे, परंतु आपण म्हणतायत की पन्नास टक्क्याच्या वर हे संवय.
पन्नास टक्क्याच्या वर ज्या ज्या स्टेटमध्ये आरक्षण वाढवलं गेलं, मग बिहार असेल, तमिळनाडू असेल, केरळ असेल, अनेक स्टेट आहेत, तिथं तिथं सन्माननीय न्यायालयाने ते नाकारलेलं आहे. कारण पन्नास टक्क्याच्या वर जी वर जे फ्री अँड फेअर वातावरण ठेवलेलं आहे ते या देशामधल्या सर्व नागरिकांना, नागरिकांमधल्या गुणवंतांचा गुणवंतांसाठी ते रिझर्वेशन ठेवलं आहे. मग त्यामध्ये including all S C, S T, O B C, V J N T, including all, सगळ्यांसाठी ओपन म्हणजे ओपन. आणि मग त्यामध्ये अतिक्रमण होऊ शकतं, ही संविधानाची बाब आहे.
अहो, सुप्रीम कोर्टाचा निर्णय कोण ऐकून घ्यायला तयार नाही, तर पन्नास टक्क्यापुढच्या कॅपबद्दल कोण विचार करणार आहे? अनेक आयोगांनी माझ्या मराठा बांधवांचं सामाजिक मागासलेपण नाकारलंय. मराठा तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही आणि आरक्षण म्हणजे हा एकच प्रोग्राम असा नाही की तुमची उन्नती होईल. गरिबी हटावचे अनेक प्रोग्राम आहेत. आपल्या उन्नतीसाठी मायबाप सरकारनं जर मनावर घेतलं, सामाजिक स्थितीगतीचा अभ्यास केला तर अनेक योजना आणल्या जाऊ शकतात. ओबीसीमधूनच आरक्षण मिळाल्यावर आपल्या घरावर कौलं येणार आहेत असं जर कोण इथला माणूस सांगत असेल, ज्याला संविधानाची चाड नसेल, ज्याला बलुत्या अलुत्यांच्या हक्काविषयी चाड नसेल, तर तो माणूस अशी बेकायदेशीर वक्तव्य करेल कर कर करलेल्या त्यांच्या वक्तव्याला तुम्ही दाद देऊ नका, तुम्ही आत्महत्या करू नका, तुम्ही कायदा हातात घेऊ नका. तुम्ही सगळ्या लोकांना, सगळ्या लोकांच्या अधिकारांना, संविधानिक अधिकारांना तुम्ही सन्मानानं वागणूक द्या. आपल्या देशाच्या अगोदर कितीतरी शे वर्ष अमेरिकेमध्ये निग्रोंसाठी रिझर्वेशन पॉलिसी चालू आहे. आजही जिओ बायडन तिथल्या रिझर्वेशन म्हणजे त्या निग्रोंना न्याय देण्यासाठी तिथले कायदे कडक करतायत, योजना राबवतायत. भारत देश तर हजारो वर्षे अठरा पगड जातीचा आहे, सामाजिक उतरणीचा आहे. या मायबाप सरकारला ही सद्बुद्धी सुचावी म्हणून.
सर
सर अशी
सर नव्वद नव्वद हजार जे प्रमाणपत्र देण्यात आले ओबीसींना मराठा
नव्वद हजार नाही, चोपन्न लाख नोंदी दिल्या जात आहेत.
चोपन्न लाख, तर ते रद्द करण्याची काय मागणी आहे का आपली?
आमची मागणी आहे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून, खाडाखोडींच्या माध्यमातून शासनाच्या संरक्षणामध्ये जो बोगस नोंदी किंवा कुणबी वाटपाचा प्रमाणपत्र वाटपाचा जो प्रोग्राम झाला आहे त्याच्याबद्दल श्वेतपत्रिका जाहीर करावी शासनानं, आमची मागणी आहे. आम्ही हरकती घेतले, त्याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला हवा आहे, म्हणून आम्ही उपोषणाला बसलोय. ओबीसी शोषित आहे, वंचित आहे, पीडित आहे, तो एकत्र येत नाही असा शासनाचा गैरसमज असेल. आम्ही सकाळी जालना सोडल्यानंतर गावोगाव लोकांचे थवेच्या थवे, झुंडीच्या झुंडी आम्हाला येऊन जॉईन होत आहेत. हा आवाज, हा आक्रोश या सरकारनं ऐकला पाहिजे.
सर अशी एक थेरी समोर येते की दोन हजार मराठ्यांनाही आरक्षण मिळून फायदा नाही आणि ओबीसींना आरक्षण असूनही फायदा नाही, कारण दोन हजार सहा सालानंतर सरकारने आरक्षित जागा भरायचंच बंद केलंय.
ह्या तुमच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे.
जर
खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण, खाऊच्या धोरणानंतर इथल्या नोकऱ्या उद्ध्वस्त झालेल्या आहेत. पण याच्याही पलीकडे जाऊन छोट्या मोठ्या शिक्षक, नोकर, तलाठी, गावगाड्यामधलं, पंचायत राजमधलं रिझर्वेशन, गावामध्ये वावरत असताना एखाद्या छोट्या मोठ्या घटकांना तुच्छतेची वागणूक मिळू नये, तो गावकुसाच्या बाहेर राहू नये, तो या भारताचा नागरिक म्हणून वावरत असताना त्याला वेगळी वागणूक मिळू नये, हे विन विन सिच्युएशन की आम्ही नागरिक आहोत, we the people of India, आम्ही या लोकशाहीचे नागरिक आहोत, आम्ही समान आहोत, आमच्यात गुणवत्ता कमी नाही आहे, म्हणून रिझर्वेशन पॉलिसी आहे. आरक्षण का दिलं गेलंय, कुणाला दिलं गेलंय, का दिलं गेलंय, संविधानामध्ये काय तरतुदी आहेत? संविधानामध्ये फक्त आणि फक्त सोशली अँड एज्युकेशनली हा संविधानाचा अर्थ आहे. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आम्ही मागास झालो म्हणून कुणीतरी उद्या कुठलं तरी आरक्षण मागेल ते व्हॅलिड नसणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न. आपल्या देशामध्ये नव्वद टक्के संपत्ती ही दहा टक्के लोकांकडे आहे आणि दहा टक्के संपत्ती ही नव्वद टक्के लोकांकडे आहे.
सत्य आहे, सत्य आहे. बाबा
संपत्तीचं जे ग- पुनर्वाटप होण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का, जेणेकरून जे सामाजिक अ,
येस येस आम्ही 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 हक्क आणि अधिकारावर मोर्चा काढतोय तर आमच्याकडं मायबाप सरकार, बारा करोड जनतेचं सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही. बाबासाहेबांनी आपल्या स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये बाबासाहेबांचा मजूर पक्ष होता भारतामध्ये. त्या मजूर पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये बाबासाहेबांनी मागणी केली होती की आभाळातून पडणाऱ्या पाण्यावर, या पृथ्वीमधल्या हवेवर आणि या जमीन धारणेवर सगळ्यांचा जोपर्यंत समान अधिकार येत नाही तोपर्यंत इथल्या माणसाला समान वागणूक मिळणार नाही. पण बाबासाहेबांचे विचार इथल्या गेंड्याच्या कातडी पांघरलेल्या या राज्यकर्त्या, अहो सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, प्रोफेशनल लोक आमदार खासदार मंत्री होतात, पैशाची उधळपट्टी केली जाते. पण आमच्या ओबीसींचा भटक्या विमुक्तांच्या हक्क आणि अधिकाराला तुम्हाला पत्रकारांना जबाबदारीने सांगतो, मी नेहमी सांगत आलोय, या महाराष्ट्राचं साडेतीन लाख करोड प्लस आगेमागे बजेट असतं दरवर्षी. त्या बजेटमध्ये पन्नास ते साठ टक्के लोकसंख्येचा क्वांटम असणाऱ्या माझ्या ओबीसींच्या भटक्यांच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी एक टक्का सुद्धा बजेटरी तरतूद असत नाही. कुठल्याही मुख्यमंत्र्याच्या सचिवानं डिबेटला माझ्यासमोर यावं, मुख्यमंत्र्यांनी यावं. एक टक्का बजेटरी तरतूद साठ टक्के लोकसंख्येला. अरे आम्ही झोपलेलो आहोत याचा अर्थ तुम्ही आम्हाला तुडवावं, तुम्ही आम्हाला संपवावं, तुम्ही आमचं रिझर्वेशन संपवावं, असं तुम्ही करू नका प्लीज. धन्यवाद.